सतरा वर्ष सेवा करणारे हे लोक, हे सैनिक काय करत असतील बरं? फक्त पगार घेण्यासाठी जात नाही, तर हे देशाचं रक्षण करण्यासाठी जातात आणि हे जागरण करतात तिथं सीमेवर आणि आपण झोपतो. म्हणजे आपली सुरक्षा करणारे लोक हे सैनिक आहेत. आपण एकदा चुकलो अगोदर, दीडशे वर्ष इंग्रजांनी या ठिकाणी राज्य करून गेले. हे लोक सीमेवरूनच आतमध्ये आले आणि या देशावर कब्जा करून घेतला, आपल्याला गुलाम केले हे सैनिक. बंधूंनो, ज्यावेळेस विद्यार्थी शिक्षण पूर्ण करतो आणि प्रयत्न करतो आणि नेमका तो मिलिटरी सैनिकी सेवेमध्ये त्याची निवड होती. निवड झाल्यानंतर त्यांच्या आई वडिलांना काय वाटत असेल हो? आपला लेकरू आपल्यापासून सतरा वर्ष हा सीमेवर जाणार आहे आणि त्याचे वर उर्वरित वर्ष ते मन करून ते लोक सोडतात. बंधूंनो, गजानन शिंदेचे आई आई वडील म्हणावं तेवढे सुशिक्षित नाहीये, पण त्यांनी दोन चिरंजीव जीवांना जन्म दिला. एकाला सैनिकी सेवेमध्ये पाठवलं, दुसरा पोलीस सेवेमध्ये आहे. याचं अनुकरण करावं अशी माझी इच्छा आहे. तर त्यामुळे मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं जावं आणि निरोगी जावं अशी गजानन शिंदे आणि त्यांच्या परिवारात जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर साहेब. निश्चितच या ठिकाणी श्री गजानन शिंदे यांचे आई वडील यांनी दोन लेकरांना जन्म दिला आणि दोघांनाही व्यवस्थित कामाला लावलं आणि एक देश सेवा करतोय तर एक समाजसेवा करतोय. आणि त्यासोबतच श्री गजानन शिंदे हे चोवीस वर्ष देशसेवा करत असताना त्यांच्या लेकरांना सुद्धा चांगले सुसंस्कारित केले. त्यांचे दोन्ही लेकर आपल्याकडे होते, त्यापैकी गीता आणि ऋषिकेश. तर ऋषिकेश मला तरी वाटतं इंजिनिअरिंग करतोय आणि गीता पण आता वेल सेटल आहे. तर निश्चितच हा परिवार खूप सुशिक्षित आणि सुसंस्कृत.